Hello friends, मी उर्मिला, Urmila Cooking Classesमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ब्लूबेरी फ्लेवरचा केक बनवतोय. मी बेस बनवून घेतलेला आहे. आज आपल्याला आता लेअरिंग करायचं आहे आणि हा केक आपण विदाऊट foundant करणार आहे. थीम केक आहे. आपण क्रीमपासूनच हा केक कसा पा करणार आहोत ते पाहूया. आधी आपण लेअरिंग करून घेऊया. इथे मी क्रीम लावून घेतली आणि ब्लूबेरीचा क्रश यावर घातलेला आहे. हा टू टियर केक आहे, तर टू टियरचा वरचा भाग जो आहे तो हा हा आहे. या ठिकाणी माझं लेअरिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला टू टियरचा हा खालचा केक, खालच्या बाजूचा केक आहे जो एक किलोच्या बेसमध्ये तयार केलेला आहे आणि जो वरचा बेस होता तो अर्धा किलोच्या केक बेसमध्ये बनवलेला होता. आता इथे सुद्धा आपल्याला लेअरिंग करून घ्यायचे, सेम जसं आपण आधी केलेलं आहे तसंच. आता इथे मी ब्ल्यू कलर लावून घेणार आहे दोन्ही केकला. हा एक किलोचा बेस आहे आणि तो आधी बनवला तो आपण अर्धा किलोचा बेस आहे. त्याचं पूर्ण प्रमाण मी याआधी सुद्धा सांगितलेलं आहे. नसेल मिळालं तर प्लीज प्लेलिस्ट चेक करा, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सर्व केकचे व्हिडिओज मिळतील.
असं या पद्धतीने केकवर ठेवायचा, सावकाश ठेवायचा, नाहीतर खालचा बेस जो आहे तो खराब होऊ शकतो. आता हे माझं ठेवून झालेलं आहे. मला आता इथे कार दाखवायचे आहेत, तर मी टूथपिकने एकदम हलक्या हाताने कार ड्रॉ करून घेते इथे. आणि जे स्टार नोझल आहे एकदम छोटी साईज, ते नोझल वापरून मी ते कारला कलर करणार आहे, कार कार डिझाईन करणार आहे. या पद्धतीने आपल्याला आता सगळ्यात छोटं नोझल, जे स्टार नोझल असतं, सगळ्यात छोटी साईज जे आपण डॉल केकसाठी सुद्धा वापरतो तेच नोझल आहे. नंबर नाही आहे नोझलवर कुठलंच. असं मी या पद्धतीने आता कारच्या आकारामध्ये नोझलने मी ही डिझाईन करते. एकदम सिंपल आहे. याच पद्धतीने आपण सर्व कार करून घेऊया.